सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत श्री तुळजाभवानी माता, तसंच शिवरायांना स्वराज्याची प्रेरणा देणाऱ्या जिजामाता, इंग्रजांविरुद्ध लढणारी झाशीची राणी, संविधान घडवणारे लिहिणारे बाबासाहेब आंबेडकर, तसेच अनाथांची माय असलेले सिंधुताई सपकाळ यासारख्या महान थोर व्यक्तींना सर्वप्रथम माझा मानाचा मुजरा. तसंच या ठिकाणी उपस्थित माझ्या महिला भगिनी, तसेच इथं उपस्थित सर्व मान्यवर आणि कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लावणारे आपल्या पिंपळगाव परिसरातील APR Prakash Kale sir, तसेच शाळेचे व्यवस्थापक पाटील सर, या सर्वांना माझा नमस्कार. आणि सर्वात प्रथम मी आपले आभार मानते की आपल्या पिंपळगाव पत्रकार संघाने आमच्या या महिलांसाठी, आमच्या महिलांची कर्तव्याची जाण ठेवून हा आजचा कार्यक्रम आयोजित केला. त्यासाठी सर्वप्रथम आपल्या सर्वांचे धन्यवाद. मी आमच्या सर्व महिलांच्या वतीने आपले धन्यवाद मानते. तर आजचा हा कार्यक्रम गेल्या कित्येक वर्षापासून साजरा केला जातो, म्हणजे 1908 पासून. तर त्यावेळी महिलांना कुठल्याही प्रकारचे अधिकार नव्हते, तर त्यांना कामाच्या वेळा ठराविक वेळा ठरवून द्याव्या, त्यांना मतदानाचा अधिकार द्यावा, यासाठी 8 मार्च हा दिन त्यांनी निवेदन केले आणि आंदोलन केले आणि तेव्हापासून हा 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिवस म्हणून करण्यास सुरुवात झाली आणि आजतागायत तो चालूच ठेवलेला आहे. आणि सर सांगत होते की गेल्या 7 वर्षापासून तुम्ही ह्या ठिकाणी तो कार्यक्रम चांगल्या प्रकारे साजरा करत आहे. ही अत्यंत कौतुकास्पद गोष्ट आहे सर. एवढेच नाही, आता महिला, जशी की मी एक सरपंच आहे, मॅडम होमगार्ड आहे, पोलीस ऑफिसर आहे, आता पुढे चालून ही दीदी काही ना काही बनणार आहे. तर महिला कुठलंच असं क्षेत्र नाही आहे की जिथं मागे. महिला पायलट आहे, इंजिनियर आहे, महिला एक मेकॅनिक पण आहे, महिला रिक्षा सुद्धा चालवते. म्हणजे असं एकही क्षेत्र महिलेने सोडलं नाही की ज्या ठिकाणी ती पुरुषाची बरोबरी करत नाही. प्रत्येक ठिकाणी आज महिला आहे. तर याच्याच बरोबर एक गोष्ट जिथे खंत वाटते की महिला सगळ्या ठिकाणी जर पुरुषाच्या बरोबरीने आहे, तरी पण तिला स्वतःचं रक्षण करण्यास ती तेवढी स्ट्रॉंग नाही, खंबीर नाही. तर याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे? आता आपल्याकडे लोकशाहीचे चार स्तंभ आहेत: शासन, प्रशासन, न्याय व्यवस्था आणि सगळ्यात महत्त्वाचा तुमचा पत्रकारिता आणि मीडिया. तर यांच्या थ्रू तुम्हाला रोज नवीन नवीन बातम्या कळतात, कुठं काय महिलांवर अत्याचार होतात, महिलांना डावलल्या जातं, एवढं आरक्षण दिलेलं आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहे, पण ह्या गोष्टी का व्हाव्या? तर याच्यासाठी ना पुरुषांप्रमाणे महिलांना बी पुढे यावं लागेल.
आता माझ्यासारख्या म्हणा, मॅडम सारख्या म्हणा, आपण घरातून सुरुवात करू शकतो. आता माझा एक मुलगा एक मुलगी आहे, तर मी त्यांना शिकवेल ना की योग्य काय, अयोग्य काय. म्हणजे सुरुवात आपल्या घरापासून करा, तेव्हा आपण पुढच्या पिढीला शिकवू. दुसऱ्यांना सांगण्यापेक्षा स्वतः जर सुरुवात केली तर ती सगळ्यात बेटर असते. आणि अशा प्रकारे थोडा थोडा बदल होईल आणि कुठेतरी जी ही वाईट प्रवृत्ती आहे हिचा आपण नाश करू शकतो. आणि सर्वांच्या भाषणात, मला प्रत्यक्ष नावं सांगता येणार नाही, यांनी आपल्या प्रस्तावनेमध्ये पण महिलांविषयी छानपैकी सांगितलं, त्यानंतर सुनील भाऊंनी सांगितलं आणि योगिता सोनवणे मॅडमनी सांगितलं की आज आम्ही या ठिकाणी तर त्याला कारण शिक्षण आहे. तर शिक्षणाची मुहूर्तमेढ करणाऱ्या सावित्रीबाई फुले यांनी जर त्या काळी लोकांचा, म्हणजे लोकांचा जो विरोध होता त्याला प्रतिकार केला नसता तर आज मी इथं उभी राहू शकली नसती ना या इथं उभं राहू शकल्या असत्या. त्या जेव्हा बोलत होत्या ना, जरा भावूक झाल्या होत्या. तर म्हणजे आम्हाला कळतं की आज आमची काय स्थिती राहिली असती जर हा बदल जर घडला नसता ना, तर आम्ही चूल मूल आणि बऱ्याचशा अशा गोष्टी घराच्या बाहेर आम्हाला निघता सुद्धा आलं नसतं आज. पण आज आम्ही तुमच्या समोर उभे आहे. ही खूप मोठी आणि कौतुकाची गोष्ट आहे आमच्यासाठी आणि समाजासाठी पण. आणि असं म्हणताय सगळेजण की महिला सबलीकरण, महिला सबलीकरणाकरता प्रशासनाकडून खूप साऱ्या गोष्टी केल्या जातात, पण त्या काही व्यक्तींपर्यंत पोहोचत नाही. आता आमच्या यशोदाला ट्रेनिंग झाले महिला सबलीकरणावरच आहे. तर आता जिल्हा लेवलला महिला सबलीकरणासाठी विशिष्ट व्यक्ती निवडल्या जात आहेत, त्यांना ट्रेनिंग दिल्या जाते आणि याच्यावरही विचार केला जाणार आहे आणि महिलांना अधिकाधिक खंबीर बनवण्याचा प्रयत्न केला जात आहे. आणि सगळ्यांच्या म्हणण्यावरून एक गोष्ट लक्षात आली की प्रत्येक यशस्वी महिलेच्या मागे प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते. पण माझ्या बाबतीत मी सांगू इच्छिते की मी आज या ठिकाणी आहे तर माझ्या यशस्वी मागे माझे पती आहे, म्हणजे पुरुष आहे. कारण माझं क्षेत्र होतं शिक्षण क्षेत्र आणि मी अचानक या क्षेत्रात आलेली आहे तरी त्यांच्यामुळे. आणि माझं लग्न झालं त्यावेळेस मी फक्त 12वीला होते आणि माझं पुढचं शिक्षण म्हणजे जसे सावित्रींना महात्मा फुलेंनी शिकवलंय तसं त्यांनी माझं पुढचं शिक्षण पूर्ण केलंय आणि मला स्वतःच्या पायावर उभं केलेलं आहे. त्याच्यामुळे आपली जी म्हण आहे ती आता बदलली. प्रत्येक यशस्वी स्त्रीमागे पुरुष पण असू शकतो. हा, बस एवढं बोलून मी थांबते. पुन्हा एकदा धन्यवाद.